News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. शहरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला अनेक पदाधिकाऱ्यांनी ठोकला रामराम. महाविकास आघाडीचे उमेदवार अभिषेक कळमकर यांच्या अडचणीत वाढ. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला आज खिंडार पडले. sharad pawar गटाचे शहर जिल्हा सरचिटणीस अतुल शिंदे यांनी आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात अनेक कार्यकर्त्यांसमवेत प्रवेश केलाय. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार अभिषेक कळमकर यांच्या अडचणी वाढल्या असल्याचे चित्र समोर आले. याप्रसंगी क्रांतीवीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष पियुष साठे, सचिन भिंगारदिवे, जुनेद खान, आकाश साळवे, करण लोखंडे, दुर्गेश ससाने, तुषार थोरात, कमलेश देठे, वैभव पारधे, स्वप्नील लबाडे, सुजित नाईकवाडी, वैभव वराळ आदी उपस्थित होते.
निवडणूक सुरू असताना अनेक लोक सातत्याने वेगवेगळ्या भागांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीररित्या प्रवेश करत आहेत. आणि जसं आम्ही पाहतो की प्रत्येक भागामध्ये ज्यावेळेस प्रचाराला आम्ही जातो, उत्स्फूर्तपणे अगदी लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत लोक सहभागी झाले पाहायला मिळतात, महिला भगिनी सहभागी होतात. तशाच प्रकारे अनेक लोक आज जाहीररित्या प्रवेश करत असताना देखील आपल्याला पाहायला मिळतात. आणि निश्चित हा उत्साह फक्त आज उद्याच्या एक सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून जे आज नगर शहरामध्ये विकासात्मक काम आहे, विकासात्मक पायाभरणी जी सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते, तर त्या धर्तीवरती उद्याचं एक चांगलं भविष्य निर्माण करण्याकरता ही निवडणूक नगरला दिशा देणारी निवडणूक ठरणार आहे. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये जे जनभावना आपण पाहतो की मतदान जे वीस तारखेला आपण करणार आहोत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हाला करणार आहोत, तर ते मतदान आपण स्वतःचं स्वतःला करणार आहोत, अशा प्रकारची एक जनभावना प्रत्येकाच्या मनामध्ये आज निर्माण झाली आपल्याला पाहायला मिळते. म्हणून लोक मोठ्या संख्येने जात आहेत. त्या सर्वांचा या ठिकाणी मी आज ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि उद्याची ही निवडणुकीची वीस तारीख पूर्ण झाल्यानंतर, तो दिवस गेल्यानंतर, जसं मागच्या काळामध्ये आम्ही सदैव तत्पर आणि सदैव चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस जसं उपलब्ध होतो, तशाच प्रकारे ह्या लोकांच्यासाठी आम्ही कुठल्याही प्रश्नाकरता आम्ही उपलब्ध राहणार आहोत.
आमदार संग्राम भैया यांनी आत्ता मला अ, शहर जिल्हा अध्यक्षपदाचे बद्दल निवड झाल्याबद्दल माझ्या हार्दिक शुभेच्छा. संग्राम भैया यांना येणाऱ्या पुढच्या काही दिवसात आपण बहुमताने विजयी करा, हे आमची नम्र विनंती. धन्यवाद.
अहमदनगर दक्षिण विधानसभाच्या माध्यमातून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्षात जाहीरमध्ये प्रवेश केलेला आहे आणि अजितदादा गटामध्ये. आणि मी एवढंच सांगतो की सुबह का बुला शाम को अगर आ जाए तो उसे बुला नहीं कहते. तर त्याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद मागतो. <laughs> धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.